नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनेलमध्ये. माझं नाव आहे मुकुंद राज पवार आणि माझ्या चॅनेलचं नाव आहे Travel With Mukund. आणि सध्या आपण आलेलो आहे पुन्हा एकदा खंबाटकी घाटाच्या पायथ्याला. आणि तुम्ही पाहू शकता हा जो आहे हा आहे खंबाटकी बोगदा. ही जी तुम्हाला वाहनं येताना दिसत असतील पहा, हा आहे खंबाटकी बोगदा आणि इकडं आहे खंबाटकी घाट. आणि हे जे पाणी येतंय हा आहे आपला धोंबलकवडीचा कालवा म्हणजे कॅनॉल. धोंबलकवडीचा हा उजवा कालवा आहे. हे पाणी आलेलं आहे वरून आपल्या वाई भागातून आणि हे चाललंय फलटणला. तर आपण आज चाललेलो आहे असं एक ऐतिहासिक ठिकाण बघायला, जे की दुर्लक्षित आहे खूप दिवसांपासून. म्हणजे तिथं उभा आहे हे आहे खंडाळा, खंडाळाच्या हद्दीत आहे, खंडाळा गावाच्या आपण हद्दीत आहे. आणि हा जो घाट दिसतोय हा घाट जरी नवा असला तरी हा घाट खूप जुना घाट म्हणून ओळखला जातो, जे की दक्षिणेकडून उत्तरेकडे जो जोडणारा घाट हा खंबाटकी घाट आहे. ह्या जागेविषयी एक ऐतिहासिक महत्त्व सांगायचं म्हणलं तर इथून हा वरती चालला आहे हा वाई परगण्याकडं, म्हणजे सरळ गेला तुम्ही सातारा कराड जातो, तिथून पुढे एक सुरूर फाटा लागतो. सुरूर फाट्यावरून तुम्ही आत गेला की वाई, पुढं महाबळेश्वर, मग पुढं ते प्रतापगडला रोड जातो. तर हा आहे आपला जुना जुना पण हा महामार्ग जुना, आत्ताचा हा एन एच फोर आहे. तर इकडून तुम्ही खाली गेला दहा किलोमीटरवर शिरवळ करून गाव आहे. त्या शिरवळ गावात एक किल्ला आहे, सुभान मंगळ, हा भुईकोट किल्ला आहे. आणि तर झालं असं होतं, छत्रपती शिवाजी महाराज आपले ह्यांनी जी पहिली मैदानी लढाई लढली होती ती ह्याच भागात लढली. म्हणजे इथून पुढं गेलं की तुम्ही जे शिरवळ आहे, शिरवळपासून पुढं गेला खाली की खळद बेलसर करून एक गाव आहे, खळद आणि बेलसर अशी दोन गाव आहेत. त्या ठिकाणी शिवाजी महाराजांनी आपल्या कारकिर्दीतली पहिली मैदानी लढाई अशी गडांवर गडांवर अगोदर तर त्यांनी गड घेतलेच होते, आपले राजगड, तोरणा हे सरांनी ऑलरे शिवाजी महाराजांनी ऑलरेडी किल्ले घेतले होते. पण जेव्हा आदिलशहाला हे समजलं की हा आपल्या एका जहागीरदारात म्हणजे छत छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज शहाजी महाराज जेव्हा आदिलशाहीत होते तेव्हा आपल्या जहागीरदाराचा मुलगा हा काहीतरी कुरापती करायला लागला हे त्या आदिलशहाच्या कानावर गेलं. तर आदिलशहाने आपली फौज पाठवलेली आणि ती फौज येऊन त्यांनी सुभान मंगळ होता तिथला भुईकोट किल्ला त्यांनी घेतलेला. म्हणजे तो किल्ला महाराजांकडेच होता. मग तो भुईकोट किल्ला ह्या आदिलशहाच्या फौजेंनी घेतलेला घेतलेला म्हणजे शिवाजी महाराजांनी त्यांनी त्या भुईकोट किल्ल्यावर त्यांना यायला भाग पाडलेलं आणि पुढं जाऊन मग खळद बेलसरला ती लढाई झाली आणि ती लढाई शिवाजी महाराजांनी जिंकली होती. तर हे मी हा संदर्भ का सांगतोय, तर आपण ज्या ठिकाणी चाललो आहे त्या ठिकाणी ह्या संदर्भाचा तुम्हाला माहितीचा उपयोग पडणार आहे.
खंबाटकी बोगद्याच्या घाटाच्या पायथ्याला. आणि हा ओढ्याचा प्रवाह आहे, बघू शकता आपण. पावसाळ्यात हेतून ओढ्याला पाणी असते, आता उन्हाळ्यात काय पाणी नाही इकडं. तर असं आपण इकडून चालत आला, असा एक हा तुमची फोर व्हीलर पण येऊ शकते. जर कधी तुम्ही पुण्यावरून सातारला वगैरे चालला असाल तर ह्या ठिकाणाला तुम्ही भेट देऊ शकता, कारण अशी ठिकाणं ही बऱ्यापैकी ही अपरिचितच आहेत. अशा ठिकाणांना तुम्ही एक जर तुम्हाला इतिहासाविषयी प्रेम वगैरे असेल, काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही वाकडी वाट करून इकडे येऊ शकता. तर तुम्ही पाहू शकता आपण आलेलो आहे आपल्या ठिकाणी जिथं आपल्याला यायचं होतं. तर ही आहे आपली तीन कमानीची गोसाव्याची विहीर. पाहू शकताय तुम्ही, जरा अडचण झाली. ही एक, दोन आणि पुढं तिकडं तीन. जर हे वरचा जर कचरा वगैरे काढला तर ही शिवपेंडीप्रमाणे दिसणारी विहीर आहे, जी की ह्या विहिरीचा संदर्भ शिवकाळात लागतो. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी, पुढे जाऊन आपली स्वराज्याची चौथी राजधानी झाली सातारा. तर ह्या मार्गाने जातानाही घाट सुरू व्हायच्या अगोदर पायथ्याला असलेलं हे एक ही एक विहीर आहे. संपूर्ण दगडात असलेल्या ह्या विहिरीचं बांधकाम आहे. तुम्ही इथून पुढे गेला की सातारला लिंब म्हणून एक गाव आहे, तिथं आपली बारामोटेची विहीर करून आहे. तशाच प्रकारातली ही विहीर दिसते. पाहू शकता ह्या कमानी, ही एक पहिली कमान साधारण दहा फूट उंच असेल ही पहिली कमान. खाली गेला का ही दुसरी कमान आणि ही तिसरी कमान. असे सुंदर असे हे कमानीचं बांधकाम केलेलं आहे. पूर्ण दगडात हे बांधकाम झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. तर हे काय होतं, ह्याच्यात गाळ वगैरे भरला होता. येथील स्थानिक मुलांनी श्रमदान करून तो गाळ काढला आहे. नाहीतर हा गाळ आत्ता मी जिथं उभा आहे इथपर्यंत हा गाळ भरला होता. मुलांनी तो काढून आता मोकळा केलेला आहे. त्यामुळं एक ऐतिहासिक वारसा आपल्याला पाहायला भेटतोय. तर पाहू शकताय नितळ असं पाणी आहे, पूर्णपणे पिण्यायोग्य पाणी आहे. खाली पाहू शकताय हे, हे वरच्या बाजूला पहा या कमानी.
बांधणी सेम जे आपली बारामोटीची विहीर आहे सातारची, ती तुम्ही छावा मूवीमध्ये त्या सॉन्गमध्ये पाहिली असेल ती विहीर, तशीच विहीर आहे, फक्त ती जरा जास्त मोठी आहे, त्यापेक्षा छोटी आहे ही. ओके, ते असं सांगतात की पूर्वी हा तुम्ही शिरवळचा उल्लेख जे कागदपत्रे जुनी पत्र वगैरे आहेत त्यामुळे तुम्ही शिरवळ खंडाळा याचा उल्लेख आपण ऐकला असेल, किंवा वाईला जेव्हा आपलं जे अफजल खान आलेला तो पण तुम्ही वाईच्या आसपासच्या गावाचा उल्लेख ऐकला असेल. तर हा ही विहीर आहे, ही बांधली कशासाठी असावी, तर जे जाणारे वाटसरू आहेत किंवा काही मोहिमा काढले तर आपल्याला जुन्नर जुन्नरवरून जे नाणेघाट आहे ते नाणेघाटात तुम्ही पाहिलं असेल जो सगळा जुना घाट आहे. इकडून दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना हा जो वरचा भाग आहे, वरचा जो आपला घाट आहे खंबाटकी घाट, तो एक थकवणारा टप्पा आहे. तर तो थकवणारा टप टप्पा चढण्या अगोदर जे आपले काही घोडी वगैरे असतील, जे आपले मावळे असतील, ते इथं पाणी वगैरे पिऊन थोडासा आराम करून ते आपल्या पुढच्या मार्गक्रमासाठी निघत असतील. ते म्हणजे पुढं गेला तुम्ही घाटामध्ये एक पाण्याचं टाकं आहे, ते मी तुम्हाला दाखवेलच पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या. तर ते असे संदर्भ लागतो की ही एक वाटसरूंसाठी बांधलेली ही विहीर असावी. आणि सध्या ही जे मालकी जे आपले गोसावी करून आहेत, ते भारती करून आहेत खंडाळ्यातले, जे की देवस्थानाचं वगैरे पाहतात, त्यांच्याकडे ही मालकी आहे ह्या विहिरीची. आपल्या एक लक्षात येतं छत्रपती शिवाजी महाराजांचं पाणी व्यवस्थापन. तुम्ही इथून पुढं गेला पुण्याला जाताना शिरवळच्या अलीकडे एक चौपाळा गाव लागतं, तिथं पण एक पाणपोई तुम्हाला सापडेल. आणि ही विहीर सहसा कुणाला माहितीच नाही, कारण हे थोडेसे आडवाटेवर आहे. आणि ह्या विहिरीचं पण तुम्ही बांधकाम पाहू शकता, किंवा शिवाय आपल्या ज्या किल्ले आहेत, आपले जे दुर्ग आहेत, या कोणत्या पण दुर्गावर तुम्ही गेला तिथं जे पाण्याचे टाके दिसतात त्या पाण्याच्या टाक्यांना बारा महिने बारा महिने तीनशे पासष्ट दिवस पाणी असते. आणि ह्या विहिरीत पण तुम्ही पाहू शकता, आत्ता महिना चालू आहे मार्च, आज धुलिवंदन आहे, तर मार्च महिन्यात पण ह्या विहिरीमध्ये पुरेसा असा पाण्याचा साठा आहे. तर त्यावेळी जे लोकांचे जे म्हणजे जे पाणी व्यवस्थापनाविषयी त्यांची जी जागृती असेल ती मला वाटते आता कुठेतरी कमी झाले. आणि आपण जो पाण्याचा जो अपव्यय करतो तो आपल्याला टाळायला हवा. आता जरा वरती जाऊन तुम्हाला मी दाखवतो, एक सेकंद. हे पहा, हे वरून दिसणारा विहिरीचा व्ह्यू. हे वरचे जर झाडे वगैरे काढली तर विहिरीचा अशी सुंदर अशी विहीर आपल्याला पाहायला भाव पाव मिळू शकते. झाडे वगैरे हटवले तर विहिरीचा आकार हा आपला शिवपिंडीप्रमाणे दिसतो. इकडून असे हे आत उतरायला वाट केलेलं आहे आणि पुढं जाऊन ती विहीर अशी नॉर्मल ज्या आपल्या विहिरी असतात तशी ती गोलाकार विहीर दिसते आपल्याला. हे वरची जी झाडे वगैरे काढली, हे कुठची झाडे काढली तर आपल्याला विहिरीचं सुंदर असं बांधकाम दिसायला बघायला मिळू शकतं. वरचा भाग आहे तर पूर्णपणे तो म्हणजे गाळ साचून पावसामुळं ते झाडां झाडांमुळं ते सगळं झाकून गेलेलं आहे. असो, संवर्धनाची गरज आहे अशा ठिकाणांची. लवकरच आपण ह्याचं संवर्धन करायचा पण प्रयत्न करू. धन्यवाद. कसं यायचं मी तुम्हाला सांगतो. जर कोण येणार असेल ते डायरेक्ट मला इंस्टाग्रामला पण मेसेज करू शकतात. Travel With Mukund असं माझ्या इंस्टाग्रामचं नाव आहे. तरी पण कोण येणार असेल तर विहीर आपली इथं आहे. हा रोड येतो आहे बघा, तिथं माझी गाडी लावलेली आहे. मी तुम्हाला दाखवतो मी कसं यायचं. वरती पाहू शकतोय आपल्याला घाट दिसतोय, खंबाटकी घाट आहे. हा गाड्या चालल्यात. तिथून खाली आलो की आपल्याला अशी एक पोल्ट्री दिसेल. तो पोल्ट्रीपासून खाली हा रोड चालला आहे. हा पोल्ट्री लक्षात ठेवा. या पोल्ट्रीपासून आपल्याला इकडून वर जायचं ह्या रोडने आणि पोल्ट्री इथं खाली आहे. हा खूप महत्त्वाचा टप्पा आहे आपल्या जेवला. हा ब पाहू शकता आपला आपला हा कॅनॉल आहे आणि हा ह्या ज्या गाड्या येतात ह्या बोगद्यात नाही येतात गाड्या. तर ह्या बोगद्यातनं ज्या येणाऱ्या गाड्या तुम्ही इथं तुमची फोर व्हीलर वगैरे असेल तुम्ही इथनं बोगद्यातनं इकडून येऊ शकता. जर तुम्ही सातारवरून पुण्याला चाललाय तर गाडी तुमची इकडून घेऊन हे जे दिसतंय बघा पुढं जे काम चाललंय बोगद्याचं नवीन, तिथून तुम्ही गाडी घेऊन जाऊ शकता. जर तुम्ही पुण्यावरून सातारला चाललाय तर तुमच्यासाठी एकतर इकडून आउटसाईड नेऊ शकता तुमची गाडी घेऊन, किंवा पुढून हा जो कॅनल चालला आहे आपला धोम बलकवडीचा उजवा कॅनल आहे, तर ह्या कॅनलवरून गाडी तुमची इकडून घेऊन हे हे हा ह्या इकडून या इकडून रस्ता बंद आहे I think. इकडून तुम्ही गाडी घेऊन असं इकडून गाडी घेऊन असं खालीपर्यंत गाडी जाते फोर व्हीलर असेल तर. पण जे सातारावरून पुण्याला झाले त्यांच्यासाठी खूप सोपं आहे. हा कॅनल दिसला की गाडी मागं थांबवायची, इथनं गाडी आत घ्यायची आणि इथनं गाडी घेऊन तुम्ही आत घेऊन पाहायला जाऊ शकता ती विहीर.
तर धन्यवाद मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटू अशाच पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय. आणि हे बघा, ह्या ज्या गाड्या दिसतात आपल्याला, ह्या गाड्या चालल्यात खंबाटकी घाटाकडून, म्हणजे जे पुण्यावरून लोक सातारा कोल्हापूर साईडला चाललेत. तर समजा तुम्हाला ते ही विहीर पाहायची असेल तर तुम्ही ह्या सर्व्हिस रोडनी पण येऊ शकता. या सर्व्हिस रोडने असंच वर गेले की तुम्हाला डायरेक्ट तो कॅनल दिसेल. ते कॅनलपासून सरळ गेले की जो मी तुम्हाला अगोदर सांगितलेला मार्ग, त्याने तुम्ही येऊ शकता. तर हा हे जो दोन काम चालले हे लक्षात ठेवू शकता. किंवा इथं ऑस्करवाडी मिसळ करून एक हॉटेल आहे, त्याच्या अलीकडूनच आपल्याला लेफ्ट टर्न घेऊन इकडून सर्व्हिस रोडनी उलटं वर जायचं आहे. त्याला असलेली ऑस्करवाडी मिसळ आणि हा रोड चालला आहे पुण्यावरून सातारा वरती खंबाटकी घाटाला. आणि इथूनच असा हा बेंगरूटवाडी बेंगरूटवाडी करून असा तुम्हाला बोर्ड दिसेल. आणि हा जो सर्व्हिस रस्ता चालला आहे तो ह्याने तुम्ही वर जाऊ शकता. जर तुम्ही पुण्यावरून सातारला चाललाय तर बेंगरूटवाडी बोर्ड लक्षात ठेवा, ऑस्करवाडी मिसळ लक्षात ठेवा आणि हा सर्व्हिस रोड लक्षात ठेवा. पुढचं तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच.